नाशिक जिल्ह्यातील वणी येथे वनोत्पादन तपासणी नाक्यात होणाऱ्या लिलावात पत्रकारांना चित्रीकरण करू न देता अधिकाऱ्यांनी केला मज्जाव. लिलावात अनियमिततेचा आरोप. वनाधिकाऱ्यांनी पत्रकारांना असंस्कृत भाषेचा वापर केल्याने नाराजी. वन लिलावात चित्रीकरण न होण्यामागे फायदा कोणाचा, नक्की गौड बंगाल काय? सविस्तर वृत्त असे की बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी पश्चिम वन विभाग दिंडोरी यांच्या अखत्यारीत असलेल्या वणी येथे लाकूड तस्करांकडून पकडले गेलेले वाहने व लाकूड यांची लिलाव प्रक्रिया राबविण्यात येत होती. सदर लिलावाची माहिती पत्रकारांना माहिती होताच चित्रीकरणासाठी गेले, परंतु कर्तव्यावर असलेले पश्चिम वन अधिकारी श्री पवार यांनी पत्रकार बांधवांना व्हिडिओ फोटो काढण्यास तसेच चित्रीकरण करण्याकामी अडथळा निर्माण केला. तसेच पत्रकारांनी याबद्दल विचारणा केली असता अरेरावी, असंस्कृत भाषेचा तसेच अवमानकारक वागणूक देत पत्रकार बांधवांच्या भावना दुखावल्या. अगर लिलाव प्रक्रिया पारदर्शक होत आहे तर पत्रकारांना चित्रीकरण करण्याकामी अडथळा का निर्माण केला गेला? की या लिलाव प्रक्रियेत संबंधित अधिकाऱ्यांची व ठेकेदारांची लागेबांध तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. अगर लिलाव प्रक्रिया सुरू केली असून कोणत्या वृत्तपत्रात प्रसिद्ध केली, तसेच वरिष्ठांनी दिलेली लेखी आदेशाची प्रत न देता पत्रकारांवर चिडचिड करून मोबाईल हिसकावून घेण्याचा अधिकार यांना कोणी दिला? प्राप्त माहितीन्वये श्री पवार यांना तात्पुरते चार्ज असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांना न कळविता लिलाव प्रक्रिया तर राबविण्यात आले नाही ना, याची संपूर्ण चौकशी करीत वन अधिकारी दोषी आढळल्यास तात्काळ प्रभावाने खातेनिहाय तपासणी करण्यात यावी. सदर घटनेची दखल घेत पत्रकारांनी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, मुख्यमंत्री, वनमंत्री, जिल्हा वनाधिकारी नाशिक यांच्याकडे पवार या अधिकारी संदर्भात तक्रारी केल्या आहेत. तसेच दोषींवर कडक कारवाई करत अवमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.